प्राथमिक आरोग्य केंद्र वलगाव येथे उन्हाळ्यातील त्रासदायक दिवसात रुग्णांना उष्माघातापासून सुरक्षा व उपचार देणारा उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील एक वॉर्ड हा फक्त उष्माघात कक्षासाठी राखीव करण्यात आला असून रुग्ण व नातेवाईकांना कक्ष कुठे आहे याबाबत मार्गदर्शन करणारी सूचक चिन्हे ही भिंतीवर लावण्यात आलेली आहेत. ही चिन्हे भिंतीवर अशा प्रकारे लावण्यात आलेली आहेत की रुग्णांना सहजरित्या या कक्षापर्यंत पोहोचता येईल. भिंतीवर मध्ये मध्ये उष्माघात टाळण्यासाठी घ्यावयाचे उपाय याबाबतचे माहितीपत्रकसुद्धा लावण्यात आलेली आहेत. सदर कक्षाच्या भोवती विविध प्रकारचे माहिती देणारे मटेरियल हे अशा प्रकारे लावण्यात आकर्षितपणे लावण्यात आलेले आहेत की जेणेकरून रुग्ण ते वाचतील आणि उन्हाळ्यात आपल्या आरोग्याची काळजी घेतील. या माहितीपत्रकांमध्ये विविध प्रकारच्या पत्रकांचा समावेश आहे. सदर कक्षाची स्वच्छता ही दिवसातून वारंवार केली जात असून रुग्ण केव्हाही आला तरी उपचारासाठी कक्ष हा सुसज्ज असण्याची तयारी असते. कक्षाच्या आत विविध प्रकारची भित्तीपत्रके परत एकदा लावण्यात आली असून रुग्ण व त्याचे नातेवाईक हे ती पत्रके वाचून उन्हाळ्या उन्हाळ्यातील उन्हापासून स्वतःचं रक्षण करू शकतील. भिंतीचे पडदे व कूलर हा सुसज्ज अवस्थेत असून कक्षाचे वातावरण शांत राहील अशा प्रकारचं मांडणी केलेली आहे. म कक्षातील टेबलवर औषधे व विविध प्रकारचे साहित्य व्यवस्थितपणे अरेंज करण्यात आलेले आहे. तसेच कक्षातील सर्व भिंतींवर अशा प्रकारे भित्तीपत्राची रचना केली आहे की उष्माघात कक्षामध्ये सगळी माहिती रुग्णांना मिळेल. सदर कक्ष स्थापन करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य सहाय्यक श्री कांबळे, परिचर श्री गिरीश उगडे व अंबाळकर भाऊ यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या मदतीने कक्षाची स्थापना केलेली आहे. ह्या कक्षाला आजपर्यंत माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा साथरोग अधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय आयुक्त यांनी भेट देऊन या कक्षाचे कौतुक केलेले आहे. तसेच रुग्णांनी या कक्षाचा लाभ घेऊन या उन्हाळ्यात आपल्या आरोग्याचे रक्षण करावे अशा प्रकारे सुद्धा आवाहन केलेले आहे.